पुण्याच्या एका शांत परिसरात एका साधारण घरात एक विचित्र आणि खतरनाक कुटुंबीय संघर्ष सुरू होता. स्वाती आणि आदित्य यांच्या नव्याने सुरू झालेल्या संसारात असं काहीतरी गडबड चालू होती जे कोणीच कधी कल्पनाही करू शकले नाही. ते दोघे अगदी सामान्य आयुष्यात रमले होते, पण त्यांच्या मनामध्ये काही अनुकूल गोष्टी सुरू होत्या, ज्या त्यांच्या वैवाहिक जीवनाच्या भयंकर वळणामुळे उघडकीस आल्या. आदित्यने कधीच स्वातीला पूर्णपणे समजून घेतलं नाही आणि स्वातीच्या मनात काहीतरी खूप मोठं शंकेचं बीज रुजलं होतं. सर्व काही सुरळीत असताना एक अनपेक्षित घटना घडली. आदित्यचा मित्र शुभमनेच त्याचं जीवन बदलण्याच्या मार्गावर एक भीतीदायक पाऊल टाकलं आणि मग एका रात्री स्वातीला जे घडलं ते कोणालाही कल्पना नव्हती. स्वातीच्या पुढे आता एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. तिच्या आयुष्यातल्या एका धक्कादायक वळणाच्या पुढे काय घडणार आणि स्वातीने घेतलेला निर्णय ती पूर्णपणे बदलून टाकणार होता. तर काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात सविस्तर. पण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. स्वाती आणि तिचा नवरा आदित्य हे पुणे येथे खडकी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एका रेसिडेन्सीमध्ये राहत होते. त्या ठिकाणी राहत असताना आदित्य हा एका कंपनीत काम करत होता, तर स्वाती ही गृहिणी म्हणून काम करत होती. कॉलनीचा परिसर असल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त होते. त्यामुळे आपल्या बाजूला नेमकं काय चालू आहे हे पाहण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ नसतो. आदित्य हा कंपनीत कामगार म्हणून काम करत होता आणि गेल्या काही वर्षापूर्वी त्याचं स्वातीबरोबर लग्न झालं होतं. आदित्यला लग्न करण्याची इच्छा नव्हती, तरी देखील त्याने स्वातीबरोबर लग्न केलं. लग्न झालं, सर्व काही आनंदात होईल असं स्वातीला वाटत होतं, पण तिच्या नशिबाला काहीतरी वेगळंच येऊन ठपलं होतं. आदित्यबरोबर लग्न झाल्यानंतर स्वाती गावाकडे सुरुवातीचे काही दिवस राहिली. नवीन लग्न झाल्यानंतर कोणत्याही बायकोला नवरा जवळ असावा असं वाटत असतं. मात्र स्वातीचा नवरा आदित्य हा तिच्यापासून अंतर ठेवून राहत होता. सुहागरात्रीच्या दिवशी देखील स्वाती आणि आदित्य हे एका रूममध्ये असताना देखील त्यांनी कोणत्याही प्रकारची जवळीक साधलेली नव्हती. त्यावेळी स्वातीला वेगळं वाटायला सुरुवात झाली आणि नवऱ्याच्या जवळ स्वाती जायचे, पण आदित्य हा मागे सरकायचा. रात्रीचा दिवस निघून गेला तरी दुसऱ्या दिवशी जेव्हा स्वाती आदित्यकडे पाहत होती त्यावेळी आदित्य हा नजर चोरत होता. त्यामुळे स्वातीला आदित्यवर संशय येऊ लागला. पण तरी देखील स्वातीने समजूतदारपणा घेत सर्व काही सांभाळून घेतलं. त्यानंतर 4 दिवसातच स्वाती माहेरी गेली आणि आदित्य पुण्यात पोहोचला. पुणे येथे गेल्यानंतर स्वातीने आदित्यला फोन करायला सुरुवात केली. मात्र आदित्य हा स्वातीला टाळू लागला. नवीन लग्न झालं आणि आदित्य असं का करतो याची भीती स्वातीच्या मनात बसली. 8 दिवसांचा कालावधी संपल्यानंतर स्वातीने पुण्यात राहण्यासाठी आदित्यकडे आग्रह सुरू केला. त्यावेळी आदित्यने तू गावाकडेच राहा, मी सांगितल्यानंतर तू पुण्याला ये असं सांगितलं.
एवढं सारं होऊन सुद्धा स्वातीने गावाकडे राहणे पसंत केले. राहून राहून स्वातीला प्रश्न पडत होता की आदित्य असं का वागतो, पण कामाचे टेन्शन अथवा इतर काही प्रॉब्लेम असतील असा मनातील मनात स्वाती विचार करत होती. माझी बायको आहे त्यामुळे आदित्यने मनातील सर्व गोष्टी मला सांगायला हव्यात असं स्वातीला वाटत होतं. परंतु आदित्य हा सर्व गोष्टी त्याच्याच मनात ठेवून होता. काही महिन्यांचा कालावधी निघून गेला तरी देखील आदित्यने स्वातीला पुण्यात घेऊन नेलं नाही. एक दिवस स्वातीने आदित्यकडे हट्ट केला की मी पुण्यात राहण्यासाठी येणार आहे म्हणून ती त्याला सांगू लागली. त्यावेळी आदित्य हा स्वातीला पुणे येथे घेऊन आला. पुणे येथे रेसिडेन्सीमध्ये राहण्यासाठी आलेल्या स्वातीला वाटत होतं की आता तरी आदित्य आपल्याला जवळ घेईल, पण आदित्य हा काही जवळ जायला तयार नव्हता. त्यामुळे स्वाती आणि आदित्य यांच्यामध्ये वाद होऊ लागले. तुम्ही मला दूर का करता? मी तुमच्याकडे काही अपेक्षा केल्या नाहीत, फक्त माझ्याशी बोला एवढीच माझी इच्छा आहे. तुमची अडचण काय आहे ते मला सांगा, अशी स्वाती बोलत होती. मात्र आदित्यने काही अडचण सांगितली नाही आणि 1.5 वर्षाचा कालावधी दोघांच्या लग्नाला झाला तरी देखील आदित्यने स्वातीला हात लावला नव्हता. आता गावाकडे मित्रांमध्ये लग्न होऊन 2 वर्ष होत आले तरीही अजून आदित्यला मूलबाळ नाही अशी चर्चा होऊ लागली. त्याबद्दल टोमणेही त्याला मारले जाऊ लागले. त्यावेळी आदित्यला आता घरात बाहेर तोंड देणे अवघड जाऊ लागलं. त्यावेळी आदित्यचा शुभम नावाचा 40 वर्षाचा मित्र होता. दोघे एकाच ठिकाणी कामाला होते. त्यामुळे शुभम बरोबर आदित्य हा सर्व अडचण सांगत होता आणि लग्न झाल्यापासून आतापर्यंत जे काही झालं होतं त्याबद्दल आदित्यने शुभमला सर्व काही सांगितलं होतं. शुभम याचं लग्न झालं होतं, त्याला मूलबाळ देखील होतं, परंतु मित्राच्या मदतीसाठी शुभम प्रत्येक वेळी धावून यायचा. आदित्यच्या घरी जी काही अडचण चालू आहे त्याबद्दल बोलायला सुरुवात केली. त्यावेळी शुभम याने मी तुझ्या घरी येतो, मग त्यावर आपण काहीतरी मार्ग काढू असं सांगितलं. सुट्टीच्या दिवशी शुभम हा आदित्यच्या घरी पोहोचला. त्यावेळी स्वातीने शुभमला पाहिलं आणि शुभम आणि स्वातीची एक नजर झाली. त्यावेळी शुभम हा स्वातीकडे पाहून आनंदित झाला आणि स्वातीकडे एकटक नजरेने पाहू लागला. आदित्यने शुभमला आज सोबत जेवण करू असं निमंत्रण दिलं. त्यामुळे स्वातीने स्वयंपाक केला आणि रात्री सर्वांनी एकत्र जेवण केलं. त्यानंतर शुभम हा रात्रीच्या वेळेस निघून गेला आणि त्याच्यानंतर स्वातीने आदित्यबरोबर भांडण करायला सुरुवात केली. घरी येताना चांगले मित्र घेऊन येत जा, तुमचा मित्र सारखा माझ्याकडे पाहत होता, त्याला घरी बायको नाही का, असा वाद दोघांचा सुरू झाला होता. त्यावेळी आदित्यने काही दिवस तुला याच्याबरोबर झोपावे लागेल, तुझ्या मनातील सर्व काही इच्छा आहेत ते याच्याकडून पूर्ण करून घे, असं जेव्हा आदित्य स्वातीला बोलत होता त्यावेळी स्वाती मटकन खाली बसली. नवऱ्याने लग्न झाल्यापासून आतापर्यंत काही केले नाही आणि आता मित्राबरोबर झोपायला लावतो, मग हा विचित्रपणा आदित्यच्या डोक्यात आला कसा, असा प्रश्न स्वातीला पडला.
दुसऱ्या दिवशी स्वातीने आदित्यला काहीच बोलली नाही आणि आदित्य हा देखील काही न बोलता कंपनीमध्ये निघून गेला. दिवसभर स्वाती एकाच विचारात गुंतलेली होती. मी आयुष्यभर बिना शरीर संबंधाची राहील, पण असले उद्योग मी आयुष्यात कधीच करणार नाही, असा ती मनातल्या मनात ठरवत होती. दुपारच्या वेळेला तिच्या मोबाईलवर एक मेसेज आला आणि तो मेसेज पाठवला होता आदित्यचा मित्र शुभम याने. तुझ्या नवऱ्याची इच्छा आहे की त्याला मूल पाहिजे, त्यामुळे तुम्ही मला कधी कधी बोलवता ते सांगा, मी वेळ काढून येत जाईल. असा मेसेज वाचून स्वातीला पुन्हा धक्का बसला, कारण नवरा आदित्यनं शुभमला सर्व काही सांगितलं होतं आणि आदित्य याचीच मूलबाळ व्हावी अशी इच्छा होती. काही दिवस स्वाती आणि आदित्य यांच्यामध्ये वाद पेटत राहिला आणि इकडे शुभम मेसेजवर मेसेज करत होता. त्यावेळी आदित्यनं माझी इज्जत वाचवण्यासाठी तू होकार का देत नाहीस असं स्वातीला आदित्य म्हणत होता, पण स्वातीने स्पष्ट शब्दात नकार दिला. आता आदित्यला राग येऊ लागला. मी सांगतोय तरी स्वाती का ऐकत नाही असं म्हणून तो स्वातीला मारहाण करू लागला. त्यावेळी स्वातीने आदित्यचा अपमान केला. तुम्हाला काही जमले नाही, माझी कशामुळे बदनामी करता, अशी जेव्हा स्वाती बोलत होती त्यावेळी आदित्य रागाने लालबुंद होऊ लागला. तू जर हे केलं नाही तर समाजामध्ये मला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, असं आदित्य स्वातीला बोलत होता. शेवटी स्वातीने शेवटची वॉर्निंग दिली. यापुढे हा विषय माझ्याकडे काढू नका अशी तंबी आदित्यला दिली. 2 दिवसाचा कालावधी निघून गेला तेव्हा आदित्य हा शुभमला रात्रीच्या सुमारास घरी घेऊन आला. घरात प्रवेश करताच स्वातीने शुभमसोबत पुन्हा भांडण करायला सुरुवात केली. त्यावेळी आदित्यने स्वातीला धरलं आणि खाली पाडलं. त्यावेळी मित्र हा स्वातीच्या जवळ गेला आणि तिच्या अंगावरून हात फिरवू लागला. त्यावेळी आदित्य हा डोळे झाकून गप्प बसला. काही वेळातच स्वातीने जोराचा झटका दिला आणि रूममध्ये जाऊन बसली. रूमचा दरवाजा आतमधून लावून घेतला. आता खूप झालं म्हणून स्वातीने दुसऱ्या दिवशी सरळ पोलीस स्टेशन गाठलं आणि नवरा आदित्य व शुभम यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. या प्रकरणी पुढील तपास करत आहेत, परंतु ज्या पद्धतीने स्वातीबरोबर आदित्यनं केलं ते अतिशय चुकीचं होतं. आपल्यामध्ये हिंमत नाही तर लग्नच करायला नको होतं, पण समाजाला दाखवण्यासाठी लग्न केलं आणि समाजामध्येच बदनामी झाली. स्वातीच्या बाबतीत जे काही घडलं ते इतर कोणाच्या बाबतीत घडू नये असं या स्टोरीच्या माध्यमातून सांगायचं आहे. ही कथा केवळ एका कुटुंबाच्या संघर्षाची आणि विश्वासघाताची नाही, तर ती एक चेतावणी आहे. आयुष्यात सच्च्या नात्याचं मूल्य आणि विश्वास याची खरी ओळख तेव्हाच होते जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराशी खुलेपणाने समजून बोलता. जर एखाद्या नात्याला योग्य आधार, प्रेम आणि विश्वास नसेल तर ते नातं फेल ठरतं. प्रत्येक नात्यात संवाद आणि समज आवश्यक आहे.